मेळघाटमध्ये दूषित पाणी पिल्यामुळे आजारी पडलेल्या नागरिकांना तातडीत चांगले उपचार मिळवून द्यावेत, आवश्यक असल्यास खाजगी रुग्णालयात दाखल करावे, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांना दूरध्वनीद्वारे दिले. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना आवश्यक ती सर्व मदत मिळवून दिली जाईल, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट परिसरातील पाचडोंगरी आणि कोयलारी गावात खुल्या विहिरीतील दूषित पाणी पिल्यामुळे 50 जणांना अतिसाराची लागण झाली. या दुर्घटनेत 3 नागरिकांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच तत्काळ दखल घेत दिल्ली दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तत्काळ अमरावतीच्या जिल्हाधिकारी पवनीत कौर यांच्याशी दूरध्वनीद्वारे संवाद साधला. दूषित पाण्याने बाधा झालेल्या व्यक्तींना तातडीने चांगले उपचार मिळवून द्यावेत, आवश्यक असल्यास त्यांना खाजगी मोठ्या रुग्णालयात दाखल करावे, असे निर्देश त्यांनी दिले. दूषित पाण्याने बाधा झालेल्या नागरिकांवर उपचार सुरू असून आरोग्य यंत्रणा आणि जिल्हा प्रशासन सतत संपर्कात असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना यावेळी दिली. यावेळी या सर्वांना योग्य उपचार मिळावेत, तसेच यापुढे हानी टाळण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करावे, कुठेही काही कमी पडणार नाही याची काळजी घ्यावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत मिळवून दिली जाईल, त्यानुसार आवश्यक प्रस्ताव तत्काळ सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले.
काय परिस्थिती आहे तिथे जे दूषित पाण्यामुळे?
तर 3 डेथ झालेली आहे.
हा.
ते काल त्याच्यानंतर कंट्रोल झाला सर. जवळपास 80 लोक ऍडमिट आहे PHC आणि RH चुरणीमध्ये.
हा. अच्छा, त्यांचं काय परिस्थिती आहे आता, तब्येत कशी आहे त्यांची?
आणि आपण नाही, क्रिटिकल नाही आहे सर.
हा.
2-3 लोकच क्रिटिकल आहे फक्त.
हा.
आता सिव्हिल सर्जन आणि DHO दोन्ही तिथे आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे, आता असं वाटत नाही की अजून पुढे डेथ होणार.
हा, नाही, जे क्रिटिकल असतील त्यांची तातडीने त्यांना व्यवस्थित पाहिजे तर मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये काय आवश्यकता असेल शिफ्ट करायची, इमिजिएट शिफ्ट करा.
कंट्रोलमध्ये आली स्थिती. हो सर. सर, ऍक्च्युली काय आहे, RH Churni जे आहे ते थोडं रिमोट ट्रायबल एरिया आहे.
आणि हा. हा.
मग इथून पण अमरावतीवरून पण 3.5 तास लागते. तर त्यांनी बेसिक पूर्वी त्यांना थोडा बेसिक केलेला आहे, सो that travel खूप लोकांची तब्येत बिघडून जाते.
वा.
मग ते नियरेस्ट
नाही, फक्त आणखी डेथ वाढणार नाही त्याच्यासाठी सगळ्या सूचना आणि काळजी घ्यायला लावा आपल्या लोकांना.
Yes sir, yes sir.
आणि कुठेही काही कमी पडणार नाही याची काळजी तुम्ही स्वतः आपल्या लोकांना सूचना द्या. आणि ज्यांचं डेथ झालंय त्यांना आपण शासनाकडून जी देय मदत आहे ती
Ji sir. Ji sir, CM relief fund मध्ये टाकते सर प्रस्ताव.
ताबडतोबीने प्रस्ताव टाका आणि आपण त्यांना शासनाच्या वतीने त्यांच्या कुटुंबियांना मदत करू.
जी जी सर.
हा, तशा प्रकारची कारवाई लगेच सुरू करा.
Bureau report, Vidarbha news, Amravati.